बहुत छान पट्टी करताय, बहुत छान पट्टी करताय, बहुत शाना समजताय स्वतः को.
ए हिंदी मीडियम.
<laughs> स्वतः शाना तर थोडा भी आहे नाही, हाय येडमट.
अतिशय त्याचं बैल रिकामं.
हं, अतिशाना त्याचं बैल रिकाम अतिशाना आहे. येडपट पोरगं आहे.
तुम्ही असं बोलल्याने मला काय फरक पडत
हा
चक्कर नका करू.
काय बॉडी झाली म्हणून काय लय शहाणं नको झालं.
बॉडी बनवून कोणी शाणा नसते वाटतं.
गाडी शिकल्या नाही आणि काहीच नाही, दोन तीन चक्कर मारून आल्या.
दोन.
काय शिकली का?
मग हा हा
काय डोक्यात बसलं का? गाडी आवरती का?
हा.
किती का आवरली? म्हणजे आता तू बाहेर काढू शकते एकटी गाडी?
हा.
हा
तुला समजवतीला अवघड आहे पण ते
काय समजत समजलं नाही का तिला अजून काहीच?
आपल्या गाडीचं आहे ना, आपण हे थोडं जास्त टाईट आहे ते ॲक्सिलेटर
हम्म हम्म काय आपल्या गाडीचं काय टाईट आहे ते ढिल्लं करता येत नाही का?
नाही बदलायला लागते ते.
बापरे, मग ही काय गाडी शिकू शकत नाही दीपा?
कोण तिला शिकवायला शिकवून बरं का, पण तुला लक्षात यायचं नाही ना ते.
माझ्या माझ्या कशाला लक्ष देईन?
हा. लक्षात येणार नाही.
काही झालं की मग आपण दोघी जात जाऊ काय, ह्याला नाही न्यायचं.
हम्म
जा.
कुणी पाहुणा रावळा आला तरी दीपा जात जाईन मग गाडी घेऊन. चल ग आई मी आले ग म्हणून जात जाईन तुला घ्यायला.